ताई, गणपतीच्या डेकोरेशनसाठी काही आणलं आहेत का?
नक्कीच. गणपती आले की सगळ्यात मोठा प्रश्न असतो ते डेकोरेशन काय करायचं, आणि आत्ताच्या आपल्या या धकाधकीच्या जीवनात आपल्याला एवढाही वेळ नसतो की आपण त्याच्यामध्ये काही काही करू. म्हणून मी काय केलेलं आहे, मी हे चौरंगासन, लोड आणि बॅकड्रॉप हे एक तयार केलेलं आहे. त्याच्यावरती तुम्ही गणपती बाप्पांना छान बसवू शकता. बरोबर आहे. आपल्या चौरंगाचा जो साईज असेल त्याच्याप्रमाणे आपण करून देतो. बारा दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा, अठरा बाय अठरा एवढ्या साईज आत्ता आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात. त्याच्यामध्ये आता तुम्ही बघाल तर आपण एक प्लेन लावलं आहे, एक पैठणी लावली आहे. काही जणांना फक्त पैठणी झालर लागते तर तीही आपण करून देऊ शकतो. आपण कस्टमाइज करून देतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपली जी स्टार्टिंग रेंज आहे या कापडापासून करायची ती साधारणपणे हजार ते दोन हजार याच्यामध्ये आहे. जशी साईज असेल त्याप्रमाणे अवेलेबल आहे. याच्याच बरोबर आपण दुसरंही एक आणलेलं आहे. या हे एम डी एफ बोर्डावरती केलेलं आहे, त्याला देवळी पॅटर्न म्हणतात. आता याच्यामध्ये तुम्ही बघाल तर मी अष्टविनायक लावलेले आहेत आणि इथे गणपतीचा मंत्र लिहिलेला आहे. तर याच्यामध्ये सुद्धा दोन साईज अवेलेबल आहेत, दोन बाय दोन, दोन बाय तीन आणि अडीच बाय साडेतीन या दोन साईज अवेलेबल आहेत. आता हा पॅटर्न जो आहे याच्यामध्ये आम्ही खाली स्टँडही दिलेले आहे. अशा स्टँडवरती तुम्हाला फक्त फिक्स करायचे आहेत किंवा तुम्हाला सरळ ठेवायचं असेल तर, किंवा तुम्ही असं ठेवलं तर तुम्ही बघाल तर मला स्टँडचीही गरज नाही आहे. टेबलाच्या पाठीमागे मी नुसतं असं उभं केलं तरीसुद्धा हे छान राहतं. गणपतीनंतर तुम्ही याचा ॲज अ वॉल डेकॉर म्हणून सुद्धा उपयोग करू शकता, कारण आम्ही याच्या पाठीमागे हुक्स दिलेले आहेत. काही जणांना जर आत्ता हे गणपतीला गावाला न्यायचं असेल, नंतर तुमच्याकडे वापरायचं असेल तर हे पूर्ण फोल्डेबल पण होतं. फोल्ड करून आपण त्यांना देतो. आत्ता आपण याच्या ऑर्डर्स पंधरा ऑगस्टपर्यंत घेतोय, ज्या साधारणपणे बावीस ऑगस्टपर्यंत डिलिव्हर होतील. त्याच्यामुळे तुम्हाला जर का मला संपर्क करायचा असेल तर माझा नंबर आहे seven two one nine two double one two one seven. आणि याची स्टार्टिंग रेंज जी आहे ही छोट्याची आहे साडेतीन हजार, मोठ्याची आहे साडेचार हजार. ओके.